नमस्कार, आपण पाहता पोलीस टाइम्स news. मी ओम चौरागडे आपलं हार्दिक स्वागत करतो. जम्मू काश्मीरमधून मोठी बातमी. श्रीनगरमधील नौगाम पोलीस स्टेशनमध्ये शुक्रवारी रात्री भीषण स्फोट झाला आहे. या स्फोटात सात जणांचा मृत्यू झाला असून तीस जण जखमी झाले. स्फोटचे नेमकं कारण अजूनही स्पष्ट झालेले नाही, तरी प्राथमिक तपासात स्फोटक हाताळताना अपघात झाल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मात्र दहशतवाद्यांनी हल्ल्याची तपास सुरू आहे. दक्षिण श्रीनगरमधील नौगाम पोलीस स्टेशनमध्ये रात्री उशिरा जोरदार स्फोट झाला. स्फोटची तीव्रता इतकी मोठी होती, संपूर्ण इमारत हादरली आणि परिसरात आगीचे लोट व दाट धूर पसरले. घटनास्थळी अग्निशमन दल, रुग्णवाहिका आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी तत्काळ दाखल झाले. जखमीमध्ये अनेकांचं स्वास्थ्य गंभीर असून मृतकांचा आकडा वाढण्याची भीती अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. ढिगाऱ्याखाली प्रत्यक्षदर्शी आणि सीसीटीव्ही फुटेजनुसार स्फोट अत्यंत भीषण होता. मृतदेहाचे तुकडे घटनास्थळापासून तीनशे फूट दूरपर्यंत सापडले आहेत. प्राथमिक चौकशीनुसार मॅजिस्ट्रेटच्या उपस्थितीत अमोनियम नायट्रेट सील करताना ते पेटले असावे ही अशी शक्यता तपासली जात आहे. याशिवाय दहशतवाद्यांच्या हल्ल्याची पार्श्वभूमीवर तपास सुरू आहे. पोलिसांनी सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दहशतवाद्यांनी मॉड्यूल प्रकरणात फरीदाबादमधून जप्त केलेल्या तीनशे पन्नास किलो स्फोटक या पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आली होती. यापैकी काही रसायन फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आले होते. मात्र मोठा साठा स्टेशनमध्ये होता. स्फोटचा या साठ्याशी संबंधित असल्याची शक्यता आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी, आम्ही सर्व शक्य कोन तपासत आहोत. स्फोटक हाताळताना आग लागण्याची शक्यता आहे, पण दहशतवाद्यांनी कट देखील नाकारता येत नाही. या संपूर्ण घटनेची उच्चस्तरीय चौकशी सुरू झाली आहे. सुरक्षा दलाने सतर्क ठेवण्यात आले असून परिसरात कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पुढील घडामोडीसाठी पाहत रहा पोलीस टाइम्स news. धन्यवाद.